जरासुद्धा मैदा न वापरता अतिशय पातळ, कापसाहूनही मऊ आणि काठोकाठ सारण भरलेली टम्म फुगलेली पुरणपोळी कशी बनवायची ते आज मी तुम्हाला दाखवणार आहे. ही पुरणपोळी बनवण्यासाठी आज आपण कुठेही पुरणयंत्र, मिक्सर किंवा चाळणीचा देखील वापर केलेला नाही. सर्वात आधी एका ताटामध्ये 1 कप घट्ट भरून गव्हाचं पीठ घ्यायचं, त्यामध्ये चवीप्रमाणे मीठ आणि किंचित हळद घालून थोडं थोडं पाणी घालून चपातीसारखं पीठ मळून घ्यायचं. आता हे मळलेलं पीठ एका ओल्या कापडामध्ये बांधून घ्यायचं आणि एका पातेल्यामध्ये ठेवून पीठ बुडेल इतपत आपल्याला पाणी घालून थोड्या वेळासाठी बाजूला ठेवायचं. 1 कप चणा डाळ म्हणजेच पाव किलो एवढी चणा डाळ 2-3 वेळा पाण्याने धुवून 2-3 तास भिजत घालायची. आता एका कुकरमध्ये थोड्याशा पाण्यासहित ही चणा डाळ घालायची. त्यामध्ये 1 चमचा भरून साजूक तूप घालायचं. कुकरच्या शिट्टीला थोडंसं तेल लावायचं आणि कुकरच्या 3 ते 4 शिट्ट्या घ्यायच्या. कुकरची वाफ पूर्णपणे गेली की एखाद्या पावभाजी मॅशरने ही डाळ आपल्याला वाटून घ्यायची आहे. त्यानंतर यामध्ये 1 कप बारीक चिरलेला गूळ घालायचा आणि कुकर पुन्हा गॅसवर ठेवून गूळ विरघळेपर्यंत वाट बघायची. 1 चमचा साजूक तूप घालायचं, मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर मंद आचेवर घट्ट पुरण करून घ्यायचं. एखादा चमचा पुरणामध्ये ठेवून बघायचा, चमचा जसाच्या तसा उभा राहतोय म्हणजे पुरण अगदी परफेक्ट बनलं आहे. आता यामध्ये अर्धा चमचा वेलची पूड आणि थोडासा जायफळ किसून घालायचा. गॅस बंद करून संपूर्ण पुरण थंड होण्याची वाट बघायची. आता पाण्यात भिजत घातलेला कणकेचा गोळा आपल्याला पूर्ण पाणी निथळवून एका बाउलमध्ये काढून घ्यायचा. त्यावर 1 ते 2 चमचे तेल घालायचं आणि तेल पूर्णपणे पिठामध्ये जिरेपर्यंत पीठ मळून घ्यायचं. आता मळलेल्या कणकेचा एक छोटा लिंबा एवढा आकाराचा गोळा घेऊन त्याची पारी बनवायची. या पारीमध्ये तिप्पट पुरण असलेला पुरणाचा गोळा भरून बंद करून घ्यायचा. आता हा गोळा आपल्याला हातानेच हातावर असा गोल गोल फिरवून घ्यायचा आणि त्यानंतर पोळीपाटावर बोटांच्या मदतीने थोडासा चपटा पसरवून घ्यायचा. आता पोळीपाटावर एक बटर पेपर ठेवायचा आणि कोरडं गव्हाचं पीठ भुरभुरून याची पातळ अशी पुरणपोळी करून घ्यायची. गॅसवर तवा चांगला कडकडीत गरम करून घ्यायचा. गॅसची आच मोठीच ठेवायची आणि दोन्ही बाजूने आलटून पालटून पुरणपोळी साजूक तूप लावून शेकून घ्यायची. इथे आपल्या सर्व पुरणपोळ्या तयार आहेत. पुरणपोळीच्या टेक्स्चरवरूनच तुम्हाला लक्षात आलं असेल की ती मस्त मऊसूत तोंडात टाकताच विरघळणारी पुरणपोळी तयार होते. पूर्ण डिटेलमध्ये recipe भरपूर टिप्स आणि ट्रिक्ससहित पाहण्यासाठी खाली दिलेल्या लिंकवर क्लिक करा. recipe आवडली असेल तर एक लाईक करा, शेअर करा. Preshita's Kitchenला सबस्क्राईब करायला विसरू नका.